नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, bmc कार्यकारी सहाय्यक या पदासाठी अठराशे शेहेचाळीस पदांची पदभरती निघालेली होती. यापैकी मित्रांनो सिरियली जे अठराशे सेहेचाळीस पहिले उमेदवार आहेत नॉर्मलाइज स्कोअरनुसार, त्यामध्ये एकूण महिला किती आहेत या संपूर्ण आपण सॉर्ट आउट केलेल्या आहेत आणि बाजूला त्यांची लिस्ट काढलेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकता सर्व महिलांची लिस्ट आपण एका पी डी एफ फॉर्मॅटमध्ये तयार केलेली आहे. या ठिकाणी आपण नॉर्मलाइज मार्कनुसार सिरियली ज्यांना हायेस्ट जास्तीत जास्त मार्क आहेत त्यापासून कमी कमी होत जाणार आहेत मार्क्स आणि त्यांची फिमेलची रँक देखील या ठिकाणी दिलेली आहे. ही रँक काही कास्ट वाईज नाही आहे मित्रांनो, फक्त नॉर्मलाइज स्कोअरनुसार ही रँक या ठिकाणी आपण ॲड केलेली आहे. मित्रांनो, ही पी डी एफ आपल्याला agrikatta telegram चॅनलवर बघायला मिळणार आहे. मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व महत्त्वपूर्ण अपडेटसाठी AgriKatta YouTube channel subscribe करून ठेवा आणि पी डी एफ मटेरियलसाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरू नका. धन्यवाद.